Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
भाषणाला सुरुवात केल्यानंतर पाऊसच थांबला. मग त्याने त्याच्या बाबाला फोन केला, अरे बाबा तू काय केलंस, पाऊस कसा थांबला? मग बाबा बोलला, अरे माझीच पॅन्ट भिजलेत, मी काय करू. म्हणजे पावसामध्ये नगरविकास खातं दिलं होतं, त्याच्या आधी MSRDCचं सगळं दिलं होतं. एवढे शेवटी त्यांची भूक वाढली, भस्म्यारोग झाला. आपल्याकडे येण्याच्या आधी मी डोंबिवलीमध्ये गेलो होतो. काय कोणास ठाऊक, 2 दिवसापूर्वी सभा होती, त्याही वेळेला वादळ झालं. मधले 2 दिवस चांगले गेले. आज डोंबिवलीत पोहोचलो, परत तिकडे तुफानी पाऊस, इकडे पण पाऊस झालाय. म्हटलं कोण परत गुवाहाटीला गेलं की काय रेडा कापायला, यांची सभा होऊ नये म्हणून. पण त्यांना कल्पना नाही, तुम्ही किती रेडे कापले तरी आम्ही सुद्धा काय कमकुवत आशीर्वाद घेऊन जन्माला नाही आलेलो. मी भाषणाला सुरुवात केल्यानंतर पाऊसच थांबला. मग त्याने त्याच्या बाबाला फोन केला, अरे बाबा तू काय केलंस, पाऊस कसा थांबला? मग बाबा बोलला, अरे माझीच पॅन्ट भिजलेत, मी काय करू. म्हणजे पावसामध्ये, कारण बाबा होता ना तिकडे, कोण बाबा तुम्हाला माहिती आहे. हे जाऊ दे, असे सगळी ज्यांच्यामध्ये आत्मविश्वास नाही अशा लोकांनी शिवसेनेबरोबर टक्कर घेण्याची हिंमत करू नये. हे सगळे शिवसैनिक बघा कसं आणखीन उसळून वर आलेलं आहे. हे सगळे गद्दार गेले, एका अर्थी बरं झालं, सगळी घाण गेली. आणि महाराष्ट्रामध्ये मी फिरतोय, बहुतेक जिथे जिथे गद्दारी झाले तिथे लोक, नवीन लोक येत आहेत आणि मला सांगतात की साहेब आम्ही यांच्यामुळे शिवसेनेत येत नव्हतो. म्हटलं बरं झालं, सडलेली पानं झडली ती बरं झालं, सडलेली पानं आहेत. आणि मला राजन तुमचं जाहीर कौतुक करायचंय की तुमच्या वाटेला येतोस का विचारायला कोणी गेलं नाही, नाहीतर तुम्हाला सुद्धा खोक्यांची ऑफर झाली असती. याला निष्ठा म्हणतात, याला शिवसेना प्रमुखांचा आणि आनंद दिघेंचा शिवसैनिक म्हणतात. आनंद दिघेंची तुलना कोणी करू नये. आनंद दिघेंचं एक वेगळंच रूप होतं, त्यांचं काम वेगळं होतं. नुसतं फोटो पुरते दिघे साहेब दिघे साहेब आणि हिंदू हृदय सम्राट करून चालत नाही. मला दुःख काय गोष्टीचं होतं की तुम्हाला मी काय दिलं नव्हतं, सगळं जे देता येणं शक्य होतं ते सगळं त्यांना दिलं होतं. आणि जितेंद्र साक्षीदार आहेत, जितेंद्र त्या मंत्रिमंडळात माझे सहकारी मंत्री होते. जितेंद्र तुम्ही एकदा सांगा की त्यांचं काय कौतुक आपण करत होतो, सगळं दिलं होतं. एक तरी मुख्यमंत्री असा दाखवा की ज्याने नगर विकास खातं त्या कोणाला दुसऱ्याला दिलं होतं. मी दिलं होतं, नगर विकास खातं दिलं होतं, त्याच्या आधी MSRDCचं सगळं दिलं होतं. एवढे शेवटी त्यांची भूक वाढली, भस्म्यारोग झाला.
की त्यांना जे दिलं ते सुद्धा कमी पडायला लागलं. आणि मग जेव्हा माझं ऑपरेशन झालं होतं, खरं मी शिवसैनिकांवरती विसंबून आज सुद्धा तुमच्याच जोरावरती मी लढतोय, तुमच्याच जोरावरती. म्हणजे सगळ्यांना जो प्रश्न पडलेला आहे की अरे याचा पक्ष चोरला आम्ही, चिन्ह काढून घेतलं, तरी हा uddhav thackeray उभा कसा काय? कारण ते माझं ती ताकद, ही ताकद कागदावरती आहे, खरी ताकद माझी समोर आहे. आणि जेव्हा शिवसेना सांभाळायला पाहिजे होती तेव्हा तुम्ही शिवसेना विकलीत, गद्दारी केलीत.